नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनो, निघालोय बघा आता चिंचणी मायाक्का ला. चप्पल कुठं घालायची? नारळ घेतलाय का?
घेतलाय.
चला.
सकाळ सकाळ हाला लागलोय बघा, उशीर झाला. कालच्यान करते ती आमच्या घरातला आवरणाच काय करायचंय मग काय, कालच्यान नुसती जाय तयारीच करते ती, आता शेवटी निघाली बघा.
काल माणसं सकाळी देत आहे का नाही?
सगळ्याला भंडारा लावा.
हा लिंब टाकली का चाखाली?
आणि गाडीला टाकली की भाऊजीला.
प्रत्येक चाखायला टाकली का?
होय.
अंकितन माझ्या काम केले वाटतं. लगा आणटी आज जाऊन बसले काय?
ए टुकूर लावून होते त्याला लागतात.
मागे सर, मागे सर, टकुरीला त्याला लावलं लागा, काच लागा ते लगा लय पुरगी लगा आगाव.
धर. हात उघडला आहे का?
कोण जाता काय, कोण जाते माझा इडू घेत आहे.
मी तुमचा व्हिडिओ घेतोय.
भंडारा लावा सगळ्यांनी,
लावा.
हम्म.
एकामेकीला भंडारा लावा आणि असं जव बरीच भर गुन्हा गोविंदन राहावा, आळी फिरल्यागत करू नका.
नाहीतर काय. होय होय.
ना माटी वळ गाड्याला
ना म्हणजे एक मोर हात पाय पाय चापसाय काय झाले काय लागलं.
ये धर.
ए चला पोर, ए इकडे एक मोर, इकडे एक मोर
प्रत्येकाला भंडारा लावा, प्रत्येकाला भंडारा. तर मित्रांनो निघालोय बघा, पाया पड, मोठी आहे थोरली आहे ती, पाया पड, पाया पडा, लक्ष्मीच्या पाया पडा. चिंचणीला निघालोय बघा मित्रांनो. धाकटी जाव आता थोरलीच्या पाया पडा लागली, बघितलं का?
भंडारा लावा पोराला.
कोण राहील अजून?
मी राहिलो.
ती राहिले.
कुठं जात्याला लावा,
वाकायचं खाली मला माहिती नाही. त्या हातावर उजवी.
हा भंडारा लावा कुठं जात्याला.
ये
ता- तात्या कुठं निघालाय?
आता आम्ही मायाक्काला चाललोय चिंचणीला.
फर्स्ट टाइम हा बहिणीच्या कोणा <laughs> बहिणीमुळे तात्याला देव देव बघाय भेटलं बघा.
पहिली वेळ चाललोय बघा आता. होय होय होय.
चला हा धरा यायचं.
पूजा आहे.
वाव जायचं नको आता, चला
चला आता उरका पटापटा, एक तर उशीर झाला या.
लाव मला आता
बसा गाडीत, चला आता.
होय होय, चला चला.
ना माटीवर चांगली.
ओढते.
ते <laughs> उरका पटकन.
काय कर
धरा पाया.
थांब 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 जरा चिपली बसला शॉर्ट करते ते.
बघ इकडे.
फर्स्ट.
बापू आई की
तिथं नाव
असं टाकायचं का?
गाडीवर भंडारा टाकला बघा मित्रांनो,
चला लाव.
भाऊजी नारळ फोडायला लागले ते.
मावशी लावून ये जा, मावशी लावून ये.
बरं आहे.
भंडारा लावा सगळ्याचनी, त्याला ना माटीवर.
हम्म.
राहिलाय.
हा
ते काय मग काय चांगलं.
चांग भले शिंगू बिरूचे चांग भले, किसना कोयनाचे चांग भले, आईच्या डेऱ्याचे चांग भले, चे चांग भले,
दूध नाही. आईच्या बन्यात राहिले की
आईच्या बोन्याचे चांग भले. पाडा पाया.
चल पोटा पोरा.
मला पाया पडू. सगळं बसा. आणो आणो, तू आताच बस, तू बाहेर निघू नको.
लावलाय भंडाराचा.
कुठले हिने पाणी गाडी जरा मोर मी तर
चालतंय, निघूया आता.
हा निघायचंच आता. ड्रायव्हर घ्या गाडी पुढं. बापू सर साईडला गाडी याडवर.
इकडे गाडी यायची.
तर मित्रांनो निघालोय बरं का, आज सकाळ सकाळच निघालोय बघा आम्ही. बघा हे लिंब बिंब टाकली ते आपले, जे आपली आई करत होती ते आपले त्या पद्धतीने आपलं सगळं करायला लागलोय. अमोल भावनं स्टार्टर मारलाय बघा गाडीला. येऊ दे पुढे, येऊ दे, सरळ जाऊ दे. हा फुटली लिंब, येऊ दे असं येडा मारा आता.
पप्पा दरवाजा बसला ना.
हा बसू दे, भांडणं हे करू नका काय बरं का,
मी घेऊ बाई.
बरं का बापू, भांडण तांडण करू नको मोना. आका कुठे गेली आका? आका भांडण हे करू नका बरं का. हा नीट राहा. गुलाबजामन ही तुम्हाला आणली ती, केळ आणली ती खावा.
चला.
हम्म अरे मागं सरा तसं, हा मागं सरा, मागं सरा, वळवू दे गाडी जर बसत नाही तर टर्न बसत नाही.
कुठे गेलो ते?
कसा
तर कसं वाटतंय मग काय?
भारी वाटतंय या. तर चिंचणी मायाकाला चाललीये बघा आता. आणि आता गाडीत बसायला लागलोय हलताना. चिंचणी मायाकाच चांग भलं ठोकायचं असतं या.
हा जाताना म्हणा.
गावात जाऊस तर गावात कालवा करत जायचं असतं.
हा
देवाला चालले मग कळलं पाहिजे सगळ्याच नाही.
मग काय. अंकिता जाऊ का?
येऊ का म्हणायचं.
हा चला बसा तात्या, बसा पोरानो निवांत.
चला.
हा बाय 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 सगळ्यांना. सगळं घेतलंय का ध्यानानं? एखादी कळशी घेताय का?
मला खिडकी कडे
घेऊ दे, घेऊ दे, कशी कशी घेऊ दे.
घेतली ना कशी
बारकी चरवी घेतली.
चरवी घेतली घे बार चरवी
चरबी घेतली बाजार
क- कळशी कळी लय बारकी कळशी आहे, एखादी मोठी कळशी घेईल का बारकी?
घे घे
मो
बसत नाही गाडीत.
बसणार नाही, बसा येत नाही हो.
मांडीव घ्या की
मांडी घ्या की त्यात वज येत हवी झोपायची ती येऊन का
मोठ्यातली बारकी कळशी ग का राहू द्या.
चटणी अजून टाकायची ध्यानात आला.
चटणी घेतली का? हा ती ऑफिसला टाकून जायचे जात जात. आणू सांग भलं म्हण.
या काय मग काय चांग भले शिंगो बिरूच चांग भले.
चांग भले.
ते घेते का कळशी?
तांबे घेतात. चांग भले,
शिंगू बिरूचे चांग भले,
पाची डेऱ्याचं
चांग भले,
किसना कोयनाचे चांग भले, चांग भला, हक भला,
एक भला
चांग भला, चांग
हक भला.
भले.
भला. बसलोय बघा गाडीत आता. आता निघालोय, अजून तळ्यापाशी बी नाही तर तर चाललोय आता, वाट चालती केली या. आता कधी पुसतोय कोणा ठाव देवापाशी एकदाच. काय तात्या तात्या देवाला चाललोय गाणं बिन.
हा, मला तर गाणं नाही येत ते देवाचं.
आम्हाला तर काही येतच नाही म्हणा, आम्ही नवी पिढी आहे या. जुन्या पिढीतलं कोण भाऊजी ह्यांनी जायचं मग म्हणावं.
माझी आई असती तर आज नुसता कालवा केला असता,
पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी,
धिंगाणा.
धिंगाणा नसता.
पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षीपर्यंत शिकते
पुढच्या वर्षी शिकू.
भाड्याची गाडी करून जात होती तर नुसता धिंगाणा आई असायचा नसता.
स्वतःच्या स्तर कसला केला असत
घसा बसला तरी गळ काढून काढून म्हणायची.
गाणे.
आज नटली असती, आज
तर
माखूबाईची गाणी
स्वतःची गाडीत बसली म्हणली असती. काय करायचं, भंडारा आणि ही
कपाळा भरून भंडारा अजून.
कपाळा भरून देवाला जाताना नाही, रोजच असायचं त्यांचा घरी पण.
रोज कपाळा भरून तिचा असायचा कायम.
देवपूजा झाली का कपाळ भरून भंडारा. भंडारा त्यांच्या कपाळाचा कधी हटला नाही. त्यांना लय वेळ होतं बघा चिंचणी माया, सगळ्यांना माहितीच आहे जे अगोदर व्हिडिओ बघत त्यांना. आमच्या आत्याला चिंचणी मायाकाचा लय वेळ, आणि गाणी पण त्यांनी एक दोन व्हिडिओ मध्ये म्हणले त्या चिंचणी मायाकाची. आम्हाला येत नाही ती, काय करता, आमचा जन्म झाला त्या भागात आलो इथं, आता शिकायचं करायचं, आत्याकडून वय आलं तोपर्यंत आत्याच गेल्या सोडून आम्हाला. काय करा इथनं मोरा बघू, प्रयत्न करू आम्ही, पण आत्यासारखं काय आम्हाला जमणार नाही. स्वयंपाक म्हणा हे म्हणा सगळं करण्याचा प्रयत्न करतो, पण त्यांच्या इतकी कुणालाच त्यांच्या नकाची सर येणार नाही. पण
अनुला अनुला घेऊन निघाली बघ. अनु हाय कर यात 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 बघ, हाय कर, हाय कर यात नाही.
लाजती.
अनुला गेल्या वर्षी गे जी गेल्या वर्षी घेतली नेलती ना तेवढी सगळी घेऊन चाललोय बघा. तात्या तेवढा ह्यात नवीन आहे.
हम्म.
नाही तुम्ही म्हणसाल बाकीची पोरं का घेतले तर कसं आहे, एकदा नेलं का पाच वर्ष न्यायला लागतं, त्यामुळं ते देवाला न बोललेलं बरं आपलं असतंय.
देवाला येतो म्हणायचं नसतं.
हं येतो म्हणा नसते. आता ह्या पोरीला गेल्या वर्षी नेलती म्हणल्यावर आता पाच वर्ष हम्म पाच वर्ष सलग न्यायला लागते का ना नाही आ-
बारकी होती गेल्या वर्षी, राहत नव्हती ती. गेल्या वर्षी ज्येष्ठात गेलतो आम्ही, एका दिवसात जाऊन आलतो.
हम्म
आता बोन हे असतंय त्यामुळं
तर मित्रांनो का तळ्यापाशी आलोय आताशी. कच्चा रोड आहे त्यामुळे गाडी दमान चालते.
दुसऱ्यासारखं.
ताप आली तुला? कुठं ताप आली लगे?
बरं सुख आहे तुला तापाच.
हो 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 बंद पडली काय?
लय चढत आलं.
पहिले काढायची.
ताप आली? नाही नाही, गार लागते म्हण की. या काय माकायचे चांगले, शिंगू बिरूचे चांगले, किसना कोयनाचे चांगले, दूध नाहीचे चांगले, आईच्या डेऱ्याचे चांगले, हक भला
चांग भले. चांग भले. चांग भले. चांग भले.
सांग मला,
चांग भला.
हक भला.
चांग भले.
सांग मला.